सुनबाई काय म्हणता सासूबाई? अग अग सुनबाई काय म्हणता सासूबाई? अग अग सुनबाई. धुन धु सासूरवासनी धुन धु मामाजीचं धुन असं असं मामाजीचं धुन असं असं घडतो कोकणचा राजा झिम्मा खेळतो.
ईश्वराच्या तळ्यात बाई मी वेचित होते कळ्या ग वेचित होते. हा शाबास.
वरती बघ बाबू.
हळू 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 हळू. सकाळी दुर्वा तू उठायचं आणि चालू लोकांनी.
नमस्कार मंडळी, एका नवीन व्हिडिओ तुमचा सगळ्यांचा खूप खूप स्वागत. आज असा गणपतीचो पाचवो दिवस आणि आज आमच्याकडे गौरी, काल आपण गौरी आणलेलो आणि आज गौरी पूजन असा. तर आमका सुटी वगैरे असल्यामुळे सुबोधिनी काकी आणि उल्का काकी गौरीचा पूजन करूसाठी इल्लेले असत. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आजच्या दिवसभरात जा काय होताला असा ता बघतला असं.
टाक मग.
हो, कालचो टाकूचो.
सकाळपासून नेट नव्हतं, आता इला.
ते वायर तुटलेली कोणत्या वायफायची.
हम्म.
केलेलं आहे फोन तेका. आज गणपती गौरी निमित्त भजन असा आणि वहिनी आज भजनासाठी मिसळ बनवता असत. मटकेची मिसळ असा आणि वहिनीचे दोन हेल्पर भक्ती काकी, आई आणि इकडे मोठी काकी. या या या.
चॉकलेट माहितीये पण आणू का?
हय पुरता घालायचा ना, नंतर शर्ट घालायचा. चला भजन संपला, आता मंडळी चालली रुपये दादाकडे.
रात्रीचे एक वाजले, भजन वगैरे संपलं आणि आता आमच्या महिला मंडळांची फुगडी चालू होतली. हा, तर आपण आता थोड्याच वेळात फुगडी पाहणार आहोत. इथे मंडळ आलेलं आहे फुगडीचं, ठिकाणी फुगडीचं मंडळ आलेलं आहे आणि थोड्याच वेळात या ठिकाणी फुगड्या चालू होणार आहेत. काही मंडळ यायचं आहे, भांडी घासते. <laughs> ते मंडळ आलं की या ठिकाणी फुगड्या लवकरच चालू होते.
तुम्ही आता तुम्ही म्हणा.
दादा बैल झुंपले राटाला, बैल झुंपले राटाला, बैल झुंपले राटाला,
बैल पाणी पाणी जाऊन दे पाटाला, पाणी जाऊन दे पाटाला.
बैल झुंपले राटाला, काय पाणी जाऊन दे पाटाला, पाणी जाऊन दे पाटाला,
पाणी जाऊन दे पाटाला ते नारळीच्या बनाला, नारळीच्या बना.
पाटाला काय नारळीच्या बनाला, नारळीच्या बनाला.
नारळीचे पाच नारळ गौरीच्या पूजेला, गौरीच्या पूजेला.
नारळीचे पाच नारळ गौरीच्या वंशाला, गौरीच्या वंशाला.
उठ उठ रे माळी दादा बैल झुंपरे राटा.
काय रे बाळा पाहिजे तुला देते मी आणून, आई मला चंद्र दे आणून, आई मला चंद्र दे आणून.
त्याचा चेंडू मी बनवीन,
त्याचा चेंडू दे बनवीन.
कसलं रे कसलं तुझं मागणं जगाच्या वेगळं.
असलं रे कसलं मान तुझ जगाच्या वेगळं.
कृष्णा घाली तो लोळण,
कृष्णा घाली तो लोळण,
आली यशोदा धावून,
आली यशोदा धावून.
काय रे बाळा पाहिजे तुला देते मी आणून.
काय रे बाळा पाहिजे तुला, आली यशोदा धावून.
हा, हा. बघू हा बघू शेवटपर्यंत कोण. वहिनी भार्गवी दुर्वा, आता भार्गवी आणि वहिनी आ, बघू. ए दोघाव जाणार सेम.
पहिला राईट हँड.
पुढचा विसारशा झाला. किती हसतास वहिनी.
हा, आरलं कारलं तुला कोणी मारलं, सासूने मारलं, सासू कुठे गेली, लग्नाला गेली, कशी कशी गेली, अशी अशी गेली.
बटाट्याच्या भाजीला पळी पळी तेल, बटाट्याच्या भाजीला पळी पळी तेल.
पुन्हा
मग तुम्ही हल्ली तर असं एक हात सोडून दोन हात सोडून शेळ्या
म्हणजे सासू सुनांच्या पुढे काय म्हणतो?
आता बटाटा
नाही, चहा पाहिजे. चहा गौरीच्या सासू सुनांच्या फुगड्या
पातळी पाण्यात उकळून जा, आमच्या फुगड्यांना जागा द्या.
च्या तळ्यात बाई मी वेचित होते कळ्या ग, वेचित होते कळ्या ग.
रामेश्वराच्या तळ्यात बाई मी वेचित होते कळ्या ग, वेचित होते कळ्या ग.
कळी फुले ना परडी भरे ना, मी नाही यायची तिकडून आले सासरे माझे, चल चल सुने घराला,
चल चल सुने घराला. तिकडून आले सासरे माझे, चल चल सुने घराला, चल चल सुने घराला.
परडी भरे ना कळी फुले ना, मी नाही यायची ग, मी नाही यायची घरा ग.
कळी फुले ना परडी भरे ना, मी नाही यायची घरा ग, मी नाही यायची घरा ग.
रामेश्वराच्या तळ्यात बाई मी वेचित होते कळ्या ग, वेचित होते कळ्या ग.
रामेश्वराच्या तळ्यात बाई मी वेचित होते कळ्या ग, वेचित होते कळ्या ग.
तिकडून आल्या सासूबाई, चल ग सुने घरा ग, चल ग सुने घरा ग.
तिकडून आल्या सासूबाई, चल ग सुने घरा ग, चल ग सुने घरा ग.
कळी फुले ना परडी भरे ना, मी नाही यायची घरा ग, मी नाही यायची घरा ग.
कळी फुले ना परडी भरे ना, मी नाही यायची घरा ग, मी नाही यायची घरा ग.
रामेश्वराच्या तळ्यात बाई मी वेचित होते कळ्या ग, वेचित होते कळ्या ग.
रामेश्वराच्या तळ्यात बाई मी वेचित होते कळ्या ग, वेचित होते कळ्या ग.
तिकडून आले दीर म्हणे चल चल वहिनी घरा ग, चल चल वहिनी घरा ग.
तिकडून आले धीर म्हणे चल चल वहिनी घरा ग, चल चल वहिनी घरा ग.
कळी फुले ना परडी भरे ना मी नाही यायची घरा, हो मी नाही यायची घरा हो.
कळी फुले ना परडी भरे ना मी नाही यायची घरा हो, मी नाही यायची घरा हो.
रामेश्वराच्या तळ्यात बाई मी वेचित होते कळ्या हो, वेचित होते कळ्या ग.
जीव असा असा होतोय.
रामेश्वराच्या तळ्यात बाई मी वेचित होते कळ्या ग, वेचित होते कळ्या ग.
तिकडून आल्या नणंद बाई चल ग वहिनी घरा, चल ग वहिनी घरा ग.
तिकडून आल्या नणंदबाई चल ग वहिनी घरा ग, चल ग वहिनी घरा ग.
कळी फुले ना परडी भरे ना मी नाही यायची घरा ग, मी नाही यायची घरा ग.
कळी फुले ना परडी भरे ना मी नाही यायची घरा ग, मी नाही यायची घरा ग.
रामेश्वराच्या तळ्यात बाई मी वेचित होते कळ्या ग, वेचित होते कळ्या ग.
रामेश्वराच्या तळ्यात बाई मी वेचित होते कळ्या ग, वेचित होते कळ्या ग.
तिकडून आले भरतार माझे चल ग राणी घरा ग, चल ग राणी घरा ग.
तिकडून आले भरतर माझे चल ग राणी घरा ग, चल ग राणी घरा ग.
कळी फुलली परडी बे भरली चल चला मी येते घरा हो, चला मी येते घरा हो.
कळी फुलली परडी भरली चला मी येते घरा हो, चला मी येते घरा हो. लांब लांब शेत माझं तिथेच घर माझं, लांब लांब शेत माझं तिथेच घर माझं. आई माझी म्हणती लेक माझी एकटी, आई माझी म्हणती लेक माझी एकटी. आई आई एकटी सासू माझ्या संगती, आई आई एकटी सासू माझ्या संगती. लांब लांब शेत माझं तिथेच घर माझं, लांब लांब शेत माझं, तिथेच घर माझं. बाबा माझे मनती, लेक माझी एकटी. बाबा माझे मनती, लेक माझी एकटी. आई बाबा एकटी, सासरे माझ्या संगटी. आई बाबा एकटी, सासरे माझ्या संगटी. घर माझं, लांब लांब शेत माझं, तिथेच घर माझं.
ए, मुसरी लावतो. सून आणि सासू. हम्म.
बटाट्याच्या भाजीला पळी पळी तेल, पळी पळी तेल. बघा बघा सासूबाई सुनाचे खेळ.
सासूबाई तुम्ही एक. अरे सासू जिंकली, सून हरली. सून बाय, सून बाय. अरे सासू अजून.
असं नको बांधले असले का मग पाय होणार हा.
या घाबरता.
अरे बाईंची पुरा.
वा वा वा. सोडा सोडा पडशात. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
बाई धु धुन धु, सासूर वासनी धुन धु. मामाजीचं धुन असं असं, मामाजीचं धुन असं असं, सासूबाईचं धुन असं असं, सासूबाईचं धुन असं असं, धीराचं धुन असं असं, धीराचं धुन असं असं, नंदेचं धुन सो सो सो, नंदेचं धुन सो सो सो, नवऱ्याचं धुन धु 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 धु.
खाली कोण ग उभी?
दिंड्या खाली कोण ग उभी?
नाचायचं ना. मी बाई उभी. नाकातली नथ काय ग केली?
नाकातली नथ काय ग केली?
आली होती माईन तिला मी दिली.
आली होती माईन तिला मी दिली.
दिंडा मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी.
दिंडा मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी.
दिंडा मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी.
दिंड्या मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी.
हा बरोबर ना, जाऊ जाऊ थांबा. हा हम्म हम्म.
हा तो तो वाजला काकीचा वाजतो बघ.
टाळ्या टाळ्या.
तू काय बोलू नको, ती बंद करते मग.
वयाच्या मानान बरोबर आहे. हो दोघांची पण पन्नाशी झाली. काकीसाठी एकदा जोरदार टाळ्या.
दोन वेळा विनर.
दोन वेळा विनर, एकदा सुने बरोबर, एकदा जावे बरोबर.
चला पार्टी लागू, पार्टी लागू. आता पार्टी लागू.
आता काकींना दोन क- करंजी. <laughs> काकी
घडतो कोकणचा राजा झिम्मा खेळतो, झिम पोरी झिम कपाळाचा झिम, झिम गेला फुटून पोरी आल्या फुटून, सर सर गोविंदा येतो, मजवर गुलाल फेकितो, या या गुलाला छाया, आम्ही बेण्या झाल्या लाल, घडव घडव रे सोनारा, माणिक मोत्यांच्या अंगारा, दुर्ला किरक्या, आम्ही दोघी बहिणी लाडक्या, लाड मानू काकाला, दोन तीन बैलांची लागली जोडी, हो लागली जोडी,
सांगतेला का जावा जावा. हा नाही यायचं आमच्या खोलीत
ती माझी म्हातारी वर परी
गो भर परी,
धाकट्या धीराने
काय मज केलं, तो काय मज केलं,
तू सासऱ्यांना सांग गेलं दूर सांग.
गेलं
दोन तीन चाबूक दूरच्या दुरी हो दूरच्या.
दुरी,
माझे माहेर
पंढरपुरी हो पंढरपुरी,
पंढरपुरात काय बाई साजे हो,
काय बाई साजे,
पंढरपुरात बांगड्या साजे हो
ये ये.
बांगड्या साजे.
आता माची
यो बघ.
हा, माचीस.
पाणी
पाणी. आता पाणी.
नाही घे जा.
साखर. साखर. हा, चाय घे.
चाय पावडर दे.
म्हणजे त्यात ते आणि आलं ते आलं, वेलची, दूध. हा, त्या शिजान डायरेक्ट दूध होतोय ना.
उघडून तरी रे आधी.
सगळे चाय. चला, कप कप आतमध्ये काढा, कप मध्ये बाहेर काढा.
दर तुका घे.
हा, भारी लागली भारी.
झोपा आता.
तर आता झोपा. अगं, ले, ले.
ते पण त्यांनी कशी बनवलं?
सुनबाई.
अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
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 टेबलावरची भजी कुठे गेली, कुठे गेली?
आज माझ्या सकाळी मैत्रिणी आलेल्या, मी त्यांना देऊन टाकली, त्यांना देऊन टाकली.
अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
कपाटातली नवी कोरी पैठणी कुठे गेली, कुठे गेली?
माझ्या भावाचं लग्न होतं, त्याच्यात मी ड्रेस शिवायला दिली, ड्रेस शिवायला दिली.
अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
कपाटातले दागिने कुठे गेले, कुठे गेले?
माझी बहीण आली होती, मी तिला देऊन टाकले, तिला देऊन टाकले.
चल दे.
अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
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 मामी आली सुनबाई.
भेटली माझी मैत्रीण भेटली.
देवाच्या गोलीत जाशा.
हा, त्या थोडा
म्हणा काय ता.
कारलं कारलं तुला कोणी मारलं? सासूने मारलं. सासू कुठे गेली? लग्नाला गेली. कशी कशी गेली? कशी गेली?
सकाळी घेतली देऊ साडी.
पडली बेटी, पडली बशी.
बशी पडली बशी पडली बशी.
कोणाला?
नको रशी बिट्टी रवान दे कोणाची नको
ही देऊ पटकन.
होय होय.
ह्या नवीन आहे.
बस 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 बस. टाळ्या टाळ्या टाळ्या. रात्रीचे तीन वाजले आहेत, फुगडे वगैरे घालून झाले आणि गवर आजी झोपवतात. ओके, खाली टांबियो असा सांभाळून.
नाही नाही, तुझ्या ना तांब्या तर खालचा तिला उचलू दे आधी पहिल्यांदा. हा शाबास.
वरती बघ बाबू.
हा, हळू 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 हळू. तिकडे तिकडे डोकं. हा बरोबर.
पदर घालता पाहून.
नाही काय हे काय ना हे घाल. ही शाल शाल घाल. सकाळी दुर्वा तू उठायचं आणि जानू दोघांनी ठेवायचं व्यवस्थित.
आणि गवर आजी झोपावताना ना तसो आवाज काढलो जाता.
आणि मग अंथरुणाची अंथरुणाची घडी करायची. अंथरुणात टाकायचं नाही, अंथरुणाची घडी करायची, ठेवायची.
प्रांजल, पाठ सरळ ठेवा आई, तो वर.
नाही, तो पाटच या. नाही नाही,
आता गवर आजी झोपली आणि आम्ही पण आता झोपाक जातो. गणपती बाप्पा, गवराजीचा स्थान, गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
चला, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
मोरया. मोरया. मोरया.
चला.
गौरी माते की जय.
तर आता ह्यो व्हिडिओ मी हयच संपवतोय. भेटू आपण उद्याच्या विसर्जनाच्या व्हिडिओत. गणपती आमचा सात दिवस आहे. Tata, bye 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 bye.